माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याची सध्या जोरदार चर्चा आहे. उद्धव ठाकरेंनी 3 दिवसाच्या दिल्ली दौऱ्यातून नेमकं काय साधलं बघूयात.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर उद्धव ठाकरेंनी पहिलाच दिल्ली दौरा केला. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशामुळे महाविकास आघाडीतल्या सगळ्याच पक्षांमधली मैत्री अधिक दृढ झाली आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीत आणि इंडिया आघाडीतही घटक पक्ष असलेल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आता दिल्लीतही महत्त्व वाढवायचं आहे आणि त्यामुळेच या दौऱ्यात उद्धव ठाकरेंनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या भेटींवर भर दिला. तसंच आम आदमी पक्षाच्या नेत्यांसोबतही उद्धव ठाकरेंनी चर्चा केली. महाराष्ट्रासह आता दिल्लीच्या वर्तुळातही शिवसेनेला मोठी भूमिका बजावायची असल्याचं या दौऱ्यातून स्पष्ट होत आहे.
उद्धवजी ठाकरे साहेब एक फक्त राज्याचे नाही, तर एक देशाचं नेतृत्व म्हणून त्यांनी आपला ठसा उमटवलेला आहे आणि हे सगळ्यांनीच कबूल केलंय. कारण उद्धवजी ठाकरे साहेबांनी जो भारतीय जनता पार्टीविषयी एल्गार पुकारला तो आज देशात जाऊन पोहोचलेला आहे. दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कानावर गोळी गेलेली आहे. मला वाटतं येणाऱ्या काळात ती गोळी बरोबर भारतीय जनता पार्टीला उद्धवजींच्या नेतृत्वाखाली बसेल.
उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यामुळे महाविकास आघाडी अधिक मजबूत होईल असा विश्वास महाविकास आघाडीतील नेत्यांनी व्यक्त केला आहे.
काल मी काही क्लिप्स बघितल्या न्यूजवर आणि पोर्टल्सवर, तर त्यांची बॉडी लँग्वेज सगळ्यांची पॉझिटिव्ह वाटते आहे मला आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही सामोरे जातो आहे.
सत्ताधारी भाजपच्या धोरणांवर राहुल गांधींनंतर इंडिया आघाडीतील uddhav thackeray आणि संजय राऊतच सर्वात जास्त टीका करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर सामनातून टीकेची झोड उठवली जाते. या राष्ट्रीय नेत्यांसह महाराष्ट्रातील भाजपच्या प्रादेशिक नेत्यांवरही uddhav thackeray आणि संजय राऊत निशाणा साधत असतात. त्यामुळे भाजपच्या विरोधकांचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंची राष्ट्रीय पातळीवर ओळख निर्माण झाली आहे. मात्र ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे uddhav thackeray आता मवाळ झाले आहेत. काँग्रेसच्या सोबत जाऊन उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाची तलवार म्यान केल्याचा टोला महायुतीच्या नेत्यांनी लगावला आहे.
खोटा स्वाभिमान दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचं नाव घेऊन ते दाखवण्याचा प्रयत्न सातत्यानं करायचे, तो स्वाभिमान जाऊन दिल्ली दरबारी लाचारी करून गमावला.
शिवसेनेनं आतापर्यंत प्रादेशिक राजकारणावरच भर दिला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्वलंत हिंदुत्वामुळे आणि आक्रमक भाषणशैलीमुळे देशभरात ते लोकप्रिय होते.
देशभरात बाळासाहेब ठाकरेंचे लाखो चाहते होते. मात्र लोकप्रियतेच्या शिखरावर असतानाही बाळासाहेब ठाकरे कधीही राष्ट्रीय राजकारणात किंवा दिल्लीत सक्रिय झाले नाहीत. मुंबईतूनच बाळासाहेब ठाकरेंनी त्यांचं राजकारण केलं. मात्र भाजपसोबतची तुटलेली युती आणि शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या राजकारणाचा बाजच बदलून टाकलाय. राष्ट्रीय पातळीवरील पक्ष आणि नेत्यांसोबत संवादांवर उद्धव ठाकरेंनी भर दिलाय. लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीतील उद्धव ठाकरेंची शिवसेना सत्ताधारी भाजपवर तुटून पडली होती. त्यामुळे विरोधकांमध्येही उद्धव ठाकरेंची प्रतिमा सत्ताधाऱ्यांवर प्रहार करणारा नेता अशीच झाली आहे. दिल्ली दौऱ्यातून हीच ओळख अधोरेखित करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी केला. प्रादेशिक पातळीवरून राष्ट्रीय पातळीवर भरारी घेण्याचे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रयत्न असल्याचं आता स्पष्ट होऊ लागलंय.
ज्या पद्धतीनं राज्यात चर्चा सुरू आहे तशी केवळ राज्य पातळीवर नव्हे तर देशपातळीवरही शिवसेनेला अतिशय महत्त्व देऊन शिवसेनेला अधिकाधिक महत्त्व देत असताना त्यांच्याकडून कोणतीही चूक होऊ नये, त्यांना महत्त्व दिलं गेलं पाहिजे.
उद्धव ठाकरेंच्या 3 दिवसीय दिल्ली दौऱ्याला आगामी विधानसभा निवडणुकीची किनार तर होतीच, मात्र त्यासोबतच शिवसेनेच्या परिघाचाही विस्तार करून उद्धव ठाकरेंना राष्ट्रीय पातळीवर छाप उमटवायची आहे. आता उद्धव ठाकरेंचे हे प्रयत्न कितपत यशस्वी होतात हे आगामी काळात स्पष्ट होईल. Bureau report, news 18 Lokmat.